अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपण जाणून घेणार आहोत, तुमच्या कुंडलीमध्ये पितृदोषाचा त्रास असेल, तुम्हाला पितृदोष असेल, पितृदोषामुळे तुम्हाला खूप काही घरामध्ये त्रास होत असेल तर आज मी ह्या जे मी आज एक ग्रंथ सांगत आहे ह्या ग्रंथाचं तुम्ही सलग चोवीस पारायण करा. चोवीस पारायण करा, तुमचे पितृदोष, तीन पिढ्याचे पितृदोष नष्ट होईल आणि नाहीसे होईल. बघा, पितृ असंतुष्ट असले तर आपल्याला कोणकोणते आपल्या घरामध्ये कोणकोणते दुःख, कोणकोणते कारणे, लक्षणे आपल्याला जाणवतात. घरामध्ये जर आपला पितृदोष असेल तर आपल्या मनासारखं काहीच घडत नाही. आपल्याला पितृदोष असेल तर मुलांच्या लग्नामध्ये अडथळे येतात, आपल्या अचानक संकटे येतात, अचानक आपल्याला अपघात होतं, अचानक धनहानी होते, अचानक घरामध्ये एकमेकाचं पटत नाही आणि एकमेकाचं वाद संवाद राहत नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणवतात. लग्नामध्ये अडथळे येतात, संतानप्राप्तीमध्ये अडथळे येतात. अशा वेळेस आपल्याला समजा की तुम्ही तुम्हाला पितृदोष आहे किंवा तुम्ही एखाद्या जाणकार ब्राह्मणाशी तुमची कुंडली दाखवा, तुमची किंवा तुमच्या मुलांची दाखवलं तरीही ते सांगून देईल की तुम्हाला पितृदोषाचा त्रास आहे. तर अशा वेळेस काय करावं? पितृदोष हे खूप म्हणजे आपल्याला काही केलं तरी ते पुढे जाऊ देत नाही, आपली प्रगती होऊ देत नाही, आपल्या प्रगतीमध्ये बाधा येतं पितृदोष असल्यावर. मग पितृदोषापासून मुक्तता पाहण्यासाठी आपल्याला हे भागवत पारायण आपल्याला करायचं आहे. ते भागवत पारायण कसे करावे, सुरुवात कशी करावी ते सगळं मी व्हिडिओमध्ये पूर्ण सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. आणि एकदा नवीन आला असाल तर एकदा सबस्क्राईब करा. आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर एकदा सबस्क्राईब करून लाईक जरूर करा. बघा, आपले पित्र देव एखादी वेळेस, देव आपले गुरु एखादी वेळेस जर आपल्या सेवा नाही केली, त्यांची संतुष्टी आपल्याकडनं नाही झाली तरी ते आपल्यावर कोपणार नाहीत. पण आपले जर पित्र असंतुष्ट राहिले, त्यांची सेवा आपल्याकडनं झाली नाही, त्यांना संतुष्टीसाठी आपण काही केलो नाही तर त्यांचे दुःख आणि त्यांचं खूप काही आपल्याला त्रास होतं. देवांना तर हजारो लाखो लोक संतुष्ट करणारे ब बसलेत, पण पित्र असे आहेत की त्यांना आपणच संतुष्ट करायचं असतात. आपल्या परिवाराच्या लोकांनीच त्या तीन पिढ्यांच्या पित्रांना संतुष्टी द्यायची असते. तीन पिढ्याचे पित्र असतात की त्यांचा दोष आपल्याला लागतो, म्हणून तीन पिढ्याचे प पितरांचा दोष आपल्याला दोष कमी करण्यासाठी ह्या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. जर हा ग्रंथ आहे खूप छोटा ग्रंथ आहे, सातशे श्लोकांचा आहे, चौदा अध्याय आहेत. हा ग्रंथ वाचायला आपल्याला जास्तीत जास्त एक तासभर लागेल. तर ग्रंथ वाचण्याची सुरुवात आपल्याला कशी करायची? आपल्याला एका पाटावर हा ग्रंथ ठेवायचा आहे, हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. सुरुवात आपल्याला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामी स्तवन झाल्यानंतर आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ, एक माळ श्री गायत्री मंत्र, सोळा वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळेस विष्णू गायत्री मंत्र, एक वेळेस श्री सुक्त, एक वेळेस पुरुष सुक्त आणि एक वेळेस गणपती अथर्वशीर्ष पाठन आपलं ग्रंथ वाचण्याच्या पूर्वी ही सेवा आपल्याला करायची आहे आणि त्याच्यानंतर ह्या ग्रंथाला वाचायला सुरुवात करायचं आहे. ह्या ग्रंथाला ह्या ग्र हा ग्रंथ वाचायला घेतला तर आपल्याला दोन फायदे होतात. हा ग्रंथ भगवान विष्णूला समर्पित आहे आणि हा ग्रंथ पितरांच्या संतुष्टीसाठी हा ग्रंथ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि खूप उपयोगी पडणार आहे पितरांच्या सद्गतीसाठी, पितरांची सद संतुष्टीसाठी आणि पितृदोषापासून मुक्तता होण्यासाठी. आणि तसेच हा भगवान विष्णूला समर्पित आहे म्हणजे आपल्याला धनप्राप्तीसाठी, आपल्या घरामध्ये धनाशिवाय काय अडथळे येत असेल तरीही या ग्रंथाचं पाठन केल्याने आपल्या घरामध्ये धन धन येण्याचे अनेक मार्ग भेटतात आणि आपल्या जीवनामध्ये राजयोग येतं, धन येण्याचे मार्ग खुलतात, अनेक अनेक नवनवीन आपल्याला गोष्टी आपल्याला आपल्यासोबत घडतात. तर ह्या ग्रंथाचे अनेक असे अनेक फायदे आहेत, अनेक चमत्कारी फायदे आहेत. तुम्ही ह्या ग्रंथाचं पारायण करून पहा. हा ग्रंथ गुरुमाऊलीनं रचलेला आहे. गुरुमाऊलीच्या आदेशाने आपल्या भक्तांसाठी हा ग्रंथ आपल्या पितरांच्या सद्गतीसाठी, आपल्या जीवनातले अडथळे दूर करण्यासाठी हा ग्रंथाची व्यवस्था केलेली आहे. तुम्ही हे ग्रंथ वाचून पहा आणि सलग आपल्याला चोवीस पारायण तुम्ही करून पहा. रोज जर आपल्याला सकाळी एक टायमामध्ये एका वेळामध्ये ह्या ग्रंथाचे चोवीस पारायण केले तर बघा तुमच्या जीवनात काय घडतं. स्वतः अनुभव केल्याशिवाय आपल्याला कळत नाही. तर तुम्ही स्वतः अनुभव घ्या, वाचन करा आणि मग तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये तुमच्या जीवनात कोणतेही अनुभव आले असतील, फरक जाणवले असेल तर जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. बघा, हे ग्रंथ आहे कल्पवृक्ष ग्रंथ आहे. जे आपण मागाल ते भेटतं. ह्या ग्रंथामध्ये भगवान विष्णूचे आणि माता भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा घडते आणि आपले पित्र संतुष्ट होतात, पितरांना सद्गती प्राप्त होते. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची सेवा घडते आपल्या घरामध्ये आणि आपल्याकडनं सेवा होती, आपल्या कुंडलीतले दोष नाहीसे होतात आणि आपले स पित्र संतुष्ट होतात. पित्रांना संतुष्टी करण्याचं आपलंच आपणच संतुष्टी त्यांची करायची असते. पित्रांची संतुष्टी कोणाकडनं पण होत नाही आणि आपण जर नाही केले तर आपले पित्र असंतुष्ट राहतात आणि त्या असंतुष्टामुळे ते आपल्याला शाप देतात आणि आपले कार्य कोणतेही पूर्ण होत नाही. म्हणून आपण आपल्या पित्रांच्या सद्गतीसाठी ह्या ग्रंथाचं पारायण आवर्जून करा. कुणीही पारायण करू शकतात, स्त्री करू शकतात, पुरुष करू शकतो, घरातल्या महिला किंवा माणसं केलं तरी काही हरकत नाही. घरची महिला किंवा पुरुष पण ह्या ग्रंथाचं पारायण करू शकतात. आणि पारायण चोवीस पारायण करत असताना तुम्ही नॉनव्हेज वर्ज्य करा, संकल्प करून हे पारायण करा. तुमचे सगळे पित्र संतुष्ट होतील, तुमची सगळे इच्छा पूर्ण होईल आणि तुमच्या जीवनामध्ये राजयोग आल्याशिवाय राहणार नाही. हे पारायण तुम्ही करून पहा, जीवनामध्ये काय बदल होतं ते स्वतः अनुभव घ्या. तर ही पितृ पितृदोष न नष्ट करण्यासाठी, पितृची संतुष्टीसाठी ही सेवा तुमच्याशी शेअर करायची होती. माझी सेवा कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये, तुमच्या फॅमिली ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा आपल्या पितरांची सद्गतीसाठी ह्या सेवा केली तर आणि तुम्हालाच त्याचं पुण्य प्राप्त होईल. धन्यवाद. शुभ दिवस जावो.